Sahyadri Career Academy Baramati या ठिकाणी पोलीस भरतीच्या स्पेशल मुलींच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. सह्याद्री अकॅडमीत दहावी, अकरावी व बारावीचे शिक्षणसुद्धा घेता येते आणि हे शिक्षण घेत घेत पोलीस भरतीचीही तयारी करता येते. सह्याद्री अकॅडमी गेल्या अठरा वर्षापासून कार्यरत असून आतापर्यंत या अकॅडमीच्या माध्यमातून सहा हजारपेक्षा जास्त मुले आणि मुली पोलीस दलामध्ये व सैन्य दलामध्ये भरती झालेली आहेत. सह्याद्री अकॅडमीमध्ये मुलांचे जसे स्वतंत्र हॉस्टेल आणि मेस आहे, त्याचप्रमाणे मुलींसाठी सुद्धा स्वतंत्र असे प्रशस्त हॉस्टेलची सुविधा करण्यात आलेली आहे. राहणे, जेवण, नाश्ता, मैदान, जिम आणि प्रशस्त अशी अभ्यासिका एकाच ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर रोज मैदानी चाचणीचा सराव, पाच तासापेक्षा जास्त लेक्चर, प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र शिक्षक अशा पद्धतीच्या सुविधा आहेत. सह्याद्री अकॅडमीशी संपर्क करण्यासाठी शहाऐंशी डबल झिरो पस्तीस शहाण्णव सत्तावन्न व सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर चारशे शहात्तर या नंबरवरती संपर्क करावा. धन्यवाद.